स्वागत.
हे बघा.
शिवसेनेचे उपनेते खासदार आनंदराव अडसूळ यांचीही Shivsena नेतेपदी निवड करण्यात आली आहे. Shivsena पक्षप्रमुखांनी या चार नेत्यांची नावं जाहीर केलेली आहेत. मी विनंती करीन त्यांनी थोड्या वेळाने, मी बाकीचं हे करतो त्याप्रमाणे नंतर यावं. आपल्या सगळ्यांना शुभेच्छा.
या चौघांनाही शुभेच्छा आणि पक्षप्रमुखांकडून त्यांचं स्वागत.
हे बघा.
या सर्व सन्माननीय नेते.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.